नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज जी आपण बनवली आहे शेवयांची खीर बनवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ही खीर बनवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे मोठी दिवाळीच असते आपल्यासाठी. देश विदेशात सगळीकडे जल्लोषात साजरी केली जाते आणि त्यानिमित्त घरगुती पद्धतीने आपल्याला छोटासा काही का होईना गोडाचा पदार्थ करता यावा त्यासाठी मी घरगुती पद्धतीने खीर बनवली आहे शेवयाची. याची रेसिपी तुम्ही पाहून घ्या. तरी घरगुती घरगुती पद्धतीने बनवलेली शेवयांची खीर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि घरगुती पद्धतीने कशी चविष्ट आणि स्वादिष्ट खीर बनवता येईल हे पण पाहून घेऊयात. या ठिकाणी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी तूप घालून घेत आहे अगोदर. ह्याच्यामध्ये ना शेवया घेत आहे मी, ते भाजून घ्यायच्यात आपल्याला चांगल्या. ना तुपामध्ये ना चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित आणि अजून म्हणजे शेवई जी आहे आपली चवदार लागते. कढई आपल्या हे झालेले आहे परतून. आता आपण ह्याला कढईच्या बाहेर काढून घेऊया. जास्त आपल्याला हे भाजायचं नाही, हलकंसं गरम करायचं. त्याच कढईमध्ये आपण थोडासा रवा घालणार आहोत. रव्याने काय ना अजून चव येते आपल्या शेवयांच्या खीरला आणि एक घट्टपणा पण येतो, एक दाटसरपणा. याला पण चांगला असा थोडासा थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदीच पूर्ण जसं पूर्ण लाल बुंद नाही हे करायचं आपल्याला. तुम्ही फक्त रव्याची पण खीर बनवू शकता आणि पूर्ण ह्याची शेवयाची पण बनवू शकता. पण या दोघांना जर अर्ध अर्ध घातलं ना तर शेवयाची जी टेस्ट आहे ना ती डबल वाढते आणि खूप सुंदर शेवया लागतात. म्हणून मी नेहमी बनवताना ना हे थोडंसं आणि ते थोडंसं असं दोन्ही मिळून मिक्स करून हे करते. त्याच्यामुळे खीर छान दाटसर तर होतेच आणि चव पण दोघं दोघं दोन्ही पदार्थ घातल्यामुळे दुप्पट वाढते चव. आता आपला हा रवा पण थोडा भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. रवा काढून घेतलेला आहे आपण, त्यात थोडंसं पुन्हा तूप घालूयात. तर थोडं आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊयात. ह्या चारोळ्या घेतलेल्या आहेत, हे बदाम आणि हे काजू आहेत. यांना पण थोडंसं परतून घेणार आहोत तुपामध्ये. याने काय होतं ना अजून ह्याची जी चव आहे ती ह्याची पण दुप्पट होते परतून घेतल्यामुळे. असं तुपामध्ये छान लागतं आणि ह्याला जरा शायनिंग पण येते. तर यांना पण आपण बाहेर काढून घेऊयात कढईच्या. या कढईमध्येच मी ना गरम केलेलं दूध आहे अगोदर, ते याच्यामध्ये घालून घेत आहे. मी उकळी आणली होती दुधाला, ते साईडला ठेवलं. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही दूध घालू शकता. हे एक लिटर दूध घातलेलं आहे मी. हे बघा, हे दूध मी गरम केलेलं असल्यामुळं त्याच्यामध्ये साई अगोदरच आली. ती साई साईडला काढायची आपण आणि ह्याच्यामध्येच मिक्स करायची आणि असं ढवळून घ्यायचं. आणि कमी गॅसवरच खीर बनवायची आपल्याला, मोठ्या गॅसवर नाही करायची. नाहीतर काय होतं ना सगळं दूध खाली लागतं आणि जे आपण टाकणार आहोत ते पण खाली चिकटतं. त्याच्यामुळं कमी गॅस ठेवूनच असं ढवळत राहायचं एकसारखं.
मी एक लिटर दुधाचा दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता, कोणाला गोड जास्त आवडतं, कोणाला गोड कमी आवडतं. आणि साखर टाकल्यानंतर पण पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. मी एक लिटर दूध वापरलेलं आहे आणि त्यासाठी एक वाटी साखर वापरलेली आहे. मी या ठिकाणी एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे केसर टाकत आहे, म्हणजे काय ना कलर ह्याला छान येईल. आणि याला ढवळून घेऊयात, म्हणजे याने काय होणार आपल्या खिरीला जो आहे ना कलर खूप छान होतो. हे गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे ना हे पटकन मिक्सअप होतं. खीरमध्ये थोडंसं आपण जायफळ घालणार आहोत किसून, आणि आपली खीरेची टेस्ट आहे ना अजून डबल होणार, खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की घाला जायफळ. हे आपण जायफळ घालून घेतलेलं आहे, पुन्हा ढवळून घेऊयात. आणि हे आपण एकत्र मगाशी भाजलं होतं आपण शेवया, रवा आणि ड्रायफ्रुट्स, ते आता याच्यामध्ये घालून घेऊयात. असं पसरून सोडायचं आहे आणि पुन्हा ढवळून घेणार आहोत आपण. रवा घातल्याने का ना चव तर वाढणारच, पण खिरेला जे आपला एक घट्टपणा, एक दाटसरपणा असतो तो जास्त येणार. हे बघा किती छान पाण्याचा कलर आलेला बघा. अगोदर गरम पाण्यामध्ये मिक्स केला आपण, त्याच्यामध्ये घालून घेऊयात खिरीमध्ये आपलं पाणी. आणि मी बारीक चिरलेले आहे ते काजू, बदाम आणि वेलची पावडर, ती पण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता पूर्ण मस्त ढवळून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं ह्याला शिजून देणार आहोत आपण. म्हणजे आपला जो रवा आहे, शेवया घातलेल्या आहेत त्या चांगल्या बारीक शिजून निघतील गाळ होईपर्यंत. आणि पुन्हा वरतून आपण तूप घालणार आहोत. आपल्या खिरीला बाकी छान कलर आलेला आहे. वरतून तूप घातल्याने काय होतं ना, खीरची चव आहे ना ती अजून डबल वाढते. आपण तर भाजताना घातलंच होतं शेवयांना, रव्याला, पण असं वरतून घातलं ना तर अजून छान लागते ते. आता जरी आपल्याला असं वाटत असेल की खीर पातळ आहे, पण एक पाच मिनिटं आपण त्याला ठेवलं ना, जेव्हा ती थंड होते ना तेव्हा ती पूर्ण घट्ट होते. आता गरम असल्यामुळे थोडंसं वाटतं वाटतं आपल्याला की आता पातळ दिसते, पण एक दहा मिनिटांनी पहा थंड झाल्यावर ती पूर्ण घट्ट आज पूर्ण आळलेली असेल. बघा आपली खीर झालेली आहे आणि ह्याला सारखं असं ढवळत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि तुम्ही याच पद्धतीने घरी खीर छा बनवा, छान लागते आणि चव तर तुम्हाला बनवेल तेव्हाच माहिती पडेल किती छान लागते चवीला ते. हे बघा आपली शेवयांची खीर तयार आहे. अगदी साध्या आणि सोप्या घरगुती पद्धतीने मी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you. धन्यवाद.